हिवाळ्यामध्ये तुम्ही पालक आलू, पालक पनीर, पालक पुरी अशी वेगवेगळी भाजी खाल्लीच असेल, पण या सगळ्या भाज्या कॉमन आहे आणि ह्या सगळ्यांचे नाव तुम्ही ऐकलेच असेल. पण अशी एक वेगळी अशी भाजी आहे की सोयाबीन पालक अशी न्यूट्रिन आणि प्रोटीन, ही भाजी एकदा नक्की करून बघा. पालकपासून अनेक भाज्या खाल्ल्या, पण अशी धाबा स्टाईल रेसिपी मी कधी ऐकली पण नव्हती आणि खाल्ली पण नव्हती. आणि जेव्हा मी बनवून खाल्ली ना तेव्हा खूपच टेस्टी बनली. आणि ही बनवायची म्हटलं तर एकदम सोपी. चला तर बघूच. अगोदर आपण सोयाबीन छान गरम पाण्यामध्ये उकळू टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. नंतर आपल्याला ही पालक ग्रेव्ही करून घ्यायची आहे. याला उकडायचं वगैरे काहीच नाही, डायरेक्ट तुम्ही मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घ्यायची आहे. नंतर मी घरचं थोडं हिरवा पाला तोडून घेत आहे. तुमच्याकडे कांदा असेल तर तुम्ही कांदा टाकू शकता. तर मी ही पाला होता माझ्याकडे, वेस्ट जावं नाही म्हणून मी तोडून घेत आहे. तर इथे आपल्याला पालक छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे बारीक. आणि नंतर आपल्याला ते सोयाबीन आपण जे गरम पाण्यात ठेवलं होतं ना, थोडं मीठ टाकून त्याला छान असं पिरून टाकायचं, म्हणजे पाणी पूर्ण याचं काढून टाकायचं आहे आणि छान असं अलग करून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला टमाटर आणि ही पालक कापून घेतलेलं आहे. आणि नंतर आता आपण फोडणीची तयारी करू. सगळ्यात अगोदर मी इथे तेल घेतलेलं आहे. तर इथे मी थोडं जास्त प्रमाण घेत आहे तेलाचं, तर तीन चमच इथं मी तेल घेतलं आहे. तुम्ही वाटलं तर कमी घेऊ शकता. नंतर मी मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतड होऊ दिली आहे. नंतर तडतड झाल्यानंतर जिरे टाकले, छान फुटू दिले आहे. जर आपण फुटू नाही दिलं ना तर ते कच्ची राहते आणि कडवट मारते मोहरी. आणि नंतर आपल्याला कांदा, लसूण, अद्रक पेस्ट टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडा ब्राऊन भाजून घ्यायचा आहे, नाहीतर तो कच्चा राहते. त्याच्यानंतर आपल्याला गरम मसाला, जे तुमचे घरगुती मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. तर मी इथे काळा मसाला आणि धनिया पावडर, जिरा पावडर टाकलेला आहे. नंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कांद्याचे प पानं टाकायचे आहे, कारण मी अगोदर टाकले नाही, कारण की पाने लवकर जळून जातात ना, त्याच्यामुळे मी मसाला झाल्यानंतर टाकला. म्हणजे मसाला छान शिजला आहे. नंतर न आपल्याला दोन चमच तिखट टाकायचं आहे. थोडी हळद टाकलेली आहे, तुम्ही वाटेल तेवढा तिखट टाका. नंतर मीठ टाकलं आहे, मीठ थोडं कमीच टाकलं, कारण की जेव्हा उकळली ना तेव्हा मीठ टाकलं होतं. छान मसाल्यामध्ये त्याला भाजू द्यायचं आहे. नंतर टमाटर टाकून छान याची ग्रेव्ही तयारी करायची आहे. टमाटर छान शिजू द्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि नंतर आपल्या जी आपण ग्रेव्ही बनवली होती ना पालकची, ती ग्रेव्ही टाकून घ्यायची आणि छान याला मिक्स करून शिजू द्यायचं आहे. लगेच आपल्याला सोयाबीन टाकायचं नाही आहे, छान असं शिजू द्यायचं आहे खदखद, कारण की आपण कोणी कोणी ना पालक उकळून टाकतात, पण कसं ते सगळे प्रोटीन निघून जातात पालकचे, त्याच्यामुळे मी नाही का उकडलं नाही, डायरेक्टच पिसून छान इथं शिजू देत आहे. त्याच्यानंतर मी भांड्यामध्ये सोयाबीन तळून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडं तिखट आणि मीठ टाकून छान मिक्स करून त्याला थोडं फ्राय करून घेत आहे. म्हणजे त्याला तिखट पण छान लागणार. तर बघा, इथे फ्राय करून झालेले आहे आणि इथे ही ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे. एका साईडला ही शिजतच होती. तर आता आपल्याला सगळं हे सोयाबीन टाकून घ्यायची आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि दोन मिनटं छान शिजू द्यायचं आहे. नंतर आपली भाजी तयार झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.